नमस्कार शेतकरी मित्रांनो, उन्हाळी हंगामात आपण कोणती पिकं घेतली पाहिजेत, जी पिकं आपल्याला मालामाल करू शकतील, एकरी 5 ते 6 लाख रुपयाचं उत्पन्न एक महिन्यामध्ये किंवा 2 महिन्यामध्ये देऊन जातील, अशी पिकं कोणती आहेत त्याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, भारत हा एक कृषीप्रधान देश आहे, त्यामुळं आपल्या देशातील 70%पेक्षा जास्त जनता ही शेती व्यवसायावर अवलंबून आहे. साधारणतः आपल्या देशामध्ये पिकांचे 2 वेगवेगळे हंगाम असतात, त्यामध्ये रब्बी हंगाम आणि दुसरा खरीप हंगाम. या दोन्ही हंगामात वेगवेगळी पिकं शेतकरी घेत असतात, कारण ज्या त्या हंगामात ज्या त्या पिकाला पोषक हवामान आणि वातावरण मिळत असतं. आपल्या महाराष्ट्र राज्यात अनेक असे जिल्हे आहेत जे सदा कोरडे असतात, त्यामध्ये विदर्भ, गडचिरोली, लातूर यांचा समावेश येतो. बऱ्याच वेळा रब्बी आणि खरीप हंगाम उरकल्यावर उन्हाळ्यात कोणती पिकं करावीत याचा विचार शेतकरी करत असतात. तर शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्यात अशी पिकं करावीत की जी आपल्याला कमीत कमी वेळात जास्तीत जास्त उत्पन्न देऊन जातील. शेतकरी मित्रांनो, उन्हाळी हंगामामध्ये कोणती पिकं आपल्याला मालामाल करू शकतात याविषयी आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर त्यापूर्वी शेतकरी मित्रांनो, आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. चला तर मग पाहूया उन्हाळी हंगामामध्ये आपण कोणती पिकं केली पाहिजेत, जेणेकरून आपल्याला कमी कालावधीमध्ये कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न देऊन जातील अशा पिकांविषयी माहिती घेऊया. शेतकरी मित्रांनो, आपण त्यामध्ये पाहणार आहोत 1 नंबरला कलिंगड. शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्यात बऱ्याच ठिकाणी कलिंगडाची लागवड केली जाते. कलिंगडाच्या पिकाचा कालावधी हा 3 महिन्यांचा असतो. शिवाय उन्हाळ्यात कलिंगडाला प्रचंड मोठ्या प्रमाणात मागणीसुद्धा असते आणि बाजारात भावसुद्धा चांगला मिळतो. यासाठी उन्हाळ्याच्या ऋतूमध्ये शेतामध्ये कलिंगड किंवा खरबूजची लागवड आपण करून भरघोस फायदा मिळवू शकता. शेतकरी मित्रांनो, कलिंगड लागवडीसाठी मध्यम काळी पाण्याचा योग्य निचरा होणारी जमीन आवश्यक असते. त्याचबरोबर 8पेक्षा जास्त सामू, जास्त चुनखडीचं प्रमाण कलिंगड लागवडीसाठी योग्य ठरत नाही. शेतकरी मित्रांनो, सर्वसाधारणपणे कलिंगड लागवडीसाठी नदीकाठची पोयटा रेती मिश्रित जमीन या पिकास योग्य ठरते. शेतकरी मित्रांनो, उन्हाळा हंगामासाठी साधारणतः थंडी कमी झाल्यावर लागवड योग्य ठरते. शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये कलिंगडास चांगली मागणी राहते. या पिकास उष्ण आणि कोरडं हवामान मानवतं. फळाच्या वाढ आणि विकास काळाच्या दरम्यान फळाच्या गराची गोडी वाढवण्यासाठी प्रामुख्याने उष्ण दिवस लागतात. तापमान हे 30 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त लागतं. थंड रात्र हवामान योग्य ठरते. शेतकरी मित्रांनो, आपलं कलिंगडाचं पीक हे वाढ चांगली व्हावी, उत्पन्न भरपूर यावं, कलिंगडाची साईज मोठी व्हावी, क्वालिटी चांगली व्हावी यासाठी आपण फवारणी नियोजन करू शकता. आपलं कलिंगडाचं पीक 15 दिवसाचं झालं असताना आपण NPK विद्राव्य खत 19-19-19ची 2 ते 3 ग्रॅम प्रति लिटर पाण्यातून फवारणी करू शकता किंवा 15 लिटर पाण्यामध्ये आपण 75 ग्रॅम 19-19 मिक्स करून याची फवारणी करू शकता.
त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पहिल्या फवारणीनंतर 30 दिवसांनी सूक्ष्म अन्नद्रव्य ग्रेड नंबर 2 फेरस 2.5%, झिंक 3%, मॅंगनीज 1%, कॉपर 1%, मॉलिब्डेनम 1%, boron 0.5% हे घटक असलेलं मायक्रोन्यूट्रियंट जे RCF कंपनीचं आपल्याला मिळेल मायक्रोला नावानी. शेतकरी मित्रांनो, हे आपल्याला 2.5 ते 3 मिली प्रति लिटर पाण्यामध्ये घ्यायचं आहे. त्याचबरोबर 45 मिली प्रति 15 लिटर पंपासाठी याचं प्रमाण आहे. याची फवारणी आपल्याला करायची आहे. शेतकरी मित्रांनो, पीक फुलोरा आणि फळ धारणा अवस्थेत आपल्याला 05234ची 5 ग्रॅम प्रति लिटर म्हणजेच 80 ग्रॅम 15 लिटर पाण्यासाठी फवारणी करायची आहे. त्यामध्ये आपण साफ हे बुरशीनाशक 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारणी करू शकता. त्याचबरोबर फुलोरा अवस्थेत 05234 सोबत सूक्ष्म अन्नद्रव्यांची फवारणी केल्यास बोरॉनची उपलब्धता होऊ शकते. बोरॉनच्या कमतरतेमुळं फळांचं तडकण्याचं प्रमाणसुद्धा वाढत असतं. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, फळ पोसत असताना 13-0-0-45 या विद्राव्य खताची 5 ग्रॅम प्रति लिटर म्हणजेच 80 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, कलिंगडाची लागवड करत असताना आपण ह्या गोष्टी ध्यानात ठेवल्या पाहिजे. फूल आणि फळ व्यवस्थापन. पाण्याच्या अनियमित वेळ आणि मात्रेमुळं फूल आणि फळांची गळ होऊ शकते. त्याचबरोबर फळं तडकण्याचा धोका असतो. हे टाळण्यासाठी जमिनीच्या मगदुराप्रमाणे पाण्याची मात्रा आणि वेळ निश्चित करावी. फळ लागण्यास सुरुवात झाल्यास पाण्याचा ताण बसू देऊ नका. पाणी दुपारच्या वेळी देऊ नका. शेतकरी मित्रांनो, आपण उन्हाळी हंगामामध्ये हिरव्या पालेभाज्या आणि फळभाज्यांची सुद्धा लागवड करू शकता. उन्हाळ्याच्या ऋतूमध्ये बाजारात हिरव्या पालेभाज्यांची मोठ्या प्रमाणात कमतरता असते. त्यामुळं उन्हाळ्यात शेतामध्ये हिरव्या पालेभाज्यांचे उत्पन्न घेणं फायदेशीर ठरतं. शिवाय भाजीपाल्याचा कालावधी हा 1 ते 1.5 महिन्यांपर्यंतच असल्यामुळं कमी वेळात जास्त पैसे आपल्याला मिळतात. उन्हाळ्यात शेतामध्ये मेथी, शेपू, चाकवत, पालक आणि कोथिंबीर यांची लागण करू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, काही फळभाज्यासुद्धा चांगलं उत्पन्न मिळवून देतात. यामध्ये दोडका, टोमॅटो, कारले, काकडी आणि भोपळा यांची लागवड करून भरघोस उत्पन्न आपण या ठिकाणी मिळवू शकता. शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्यात सर्वात जास्त भाव खाते ती म्हणजे मिरची. मिरचीला उन्हाळ्यात प्रचंड मागणी असल्यामुळं दरात मोठी वाढ होते. त्याचबरोबर मिरचीचा कालावधी हा 5 महिन्यांपासून 3 वर्षे एवढा असतो. उन्हाळ्यात हिरव्या आणि लाल मिरच्यांना मोठ्या प्रमाणात मागणी असते. शेतकरी मित्रांनो, उन्हाळी मूग आणि उन्हाळी कांदा ही दोन्ही पिकं उन्हाळ्याच्या मध्यकाळात घेतली जातात, म्हणजेच पावसाळ्याच्या तोंडावर घेतली जातात. उन्हाळी मुगाला आणि कांद्याला बाजारात मोठ्या प्रमाणात भाव मिळतो. शिवाय मुगाला अत्यंत कमी कष्ट लागतात, त्यामुळे शेतकरी वर्गाला ही पिकं चांगली परवडतात आणि मालामाल करून देतात.
शेतकरी मित्रांनो, या पिकांपैकी आपण कोणत्याही पिकांची लागवड करू शकता आणि कमी कालावधीमध्ये जास्त उत्पन्न आपण उन्हाळी सीझनमध्ये घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, आपण पहिलं बाजारात काय विकतं ते पाहिलं पाहिजे आणि त्याचीच लागवड केली पाहिजे. शेतकरी मित्रांनो, ही जी पिकं आहेत ती उन्हाळी हंगामातील आहेत आणि कमी कालावधीमध्ये येणार आहेत, कमी खर्चामध्ये येणारी पिकं आहेत. त्यामुळं शेतकरी मित्रांनो, आपण या पिकांची लागवड आपल्या शेतामध्ये केली पाहिजे आणि आपल्याला यापासून मालामाल उत्पन्न होणार आहे. शेतकरी मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला त्याबद्दल नक्की कमेंट करा. आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.